अमृत 1.0 योजनेअंतर्गत शहरात विविध ठिकाणी पाण्याच्या टाक्या उभारण्यात येत आहेत. आमदार अमल mahadik यांनी आज या पाण्याच्या टाक्यांना भेट देऊन पाहणी केली. शहरवासियांना वारंवार पाणी टंचाईला सामोरं जावं लागू नये यासाठी या टाक्यांची कामं लवकरात लवकर पूर्ण करावीत अशा सूचना त्यांनी महापालिकेच्या जलअभियंता आणि अधिकाऱ्यांना दिल्या. अमृत 1.0 योजनेअंतर्गत Kolhapur शहरात सुमारे 13 ठिकाणी पाण्याच्या टाक्या उभारण्यात येत आहेत. आमदार अमल mahadik यांच्या 10 वर्षापूर्वीच्या कार्यकालात ही योजना मंजूर झाली होती. त्यातून या पाण्याच्या टाक्या उभारण्यात येत आहेत. मात्र या कामाला म्हणावी तशी गती मिळालेली नाही. या पार्श्वभूमीवर आमदार अमल mahadik यांनी आज विविध ठिकाणी भेट देऊन टाक्यांच्या कामाची पाहणी केली. शहरवासियांना शुद्ध आणि मुबलक पाणीपुरवठा व्हावा यासाठी किमान 10 टाक्यांची कामं 10 जानेवारीपर्यंत पूर्ण करावीत असे निर्देश आमदार mahadik यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिले. तसंच उर्वरित टाक्यांची कामंही जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करावीत. पंपिंग स्टेशनमध्ये होणारा विजेचा खर्च कमी करण्यासाठी पाणी उपसा केंद्रांवर सोलर पॅनल बसवण्यासाठी प्रस्ताव सादर करावेत. शिंगणापूर पाणी योजना अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी आणि योजनेच्या देखभाल दुरुस्तीसाठी महापालिकेनं प्रस्ताव तयार करावा. या योजनांसाठी शासन स्तरावर निधीसाठी पाठपुरावा करू अशी ग्वाही आमदार mahadik यांनी दिली. तसंच अमृत योजनेअंतर्गत शहरात सुरू असलेल्या ड्रेनेज पाईपलाईनच्या कामाची पाहणीही आमदार mahadik यांनी केली. त्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांसमवेत पुईखडी इथल्या जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह महापालिका पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.